धर्म अधर्माचा महापराक्रम ठरवणारा तो भाग्यनिर्णायक दिवस. कुरुक्षेत्राची जमीन रक्ताच्या उष्णतेनं लोखंडासारखी तप्त झाली होती. पृथ्वीनं श्वास रोखला होता. आकाश स्तब्ध होऊन त्या क्षणाचा साक्षीदार बनलं होतं. देवगणांनीही कोलाहल थांबवून त्या रणभूमीकडे चिंतातूर नजरेनं पाहिलं आणि त्या महाकाव्याच्या मध्यभागी रथावर उभा होता महावीर अर्जुन आणि त्याच्या जीवनरथाचे सारथ्य करत होते परमावतार भगवान श्रीकृष्ण. अर्जुनानं दृष्टी पुढे सरकवली. त्याच्याच श्वासात मिसळलेले जीव भीष्म पितामह, ज्यांच्या कुशीत तो प्रेमानं झोपायचा. द्रोणाचार्य, ज्यांच्या कृपेनं त्याचा बाण धर्मासाठी, न्यायासाठी पराक्रमी झाला. बंधू, चुलत भाऊ, मित्र, ज्यांच्या संगतीत त्याचं बालपण हसलं, ज्यांच्यासोबत भविष्याची स्वप्न रंगली आणि आज तेच शत्रूसारखे रणांगणात उभे. अर्जुनाच्या मनात वादळ उसळलं. गांडीव थरथरलं. गुडघ्यांतली शक्ती क्षीण झाली. अश्रूंनी दृष्टी धूसर झाली. देवदत्त योद्धा हादरून गेला. जणू आयुष्यभर जपलेली वीरता क्षणात वितळून गेली. त्याचा श्वास तुटत होता. आवाज दडपला जात होता. वेदना, माया आणि प्रेम एकवटून तो म्हणाला, हे माधव, समोर उभे आहेत माझेच लोक, माझा रक्तबंध, माझ्या बालपणीची स्वप्न. द्रोणांच्या चरणाशी उभा राहून मी बाण चालवायला शिकलो. आज त्यांच्यावरच बाण सोडू? भीष्मांनी मस्तकावर हात ठेवून माझं आयुष्य आशीर्वादलं. आज त्यांच्या छातीचा वेध घेऊ? कौरव असले तरी हे माझेच आप्त आहेत. यांच्या घरातच माझा श्वास वाढला. हे माधव, हा कोणता धर्म जिथे विजय मिळूनही मन हरेल, आत्मा रडेल? या रणांगणात शत्रू नाहीत, माझे आप्त, माझी माया. मी कोणावर बाण रोखू? माझा मार्ग हरवला आहे. या अंधारातून मला बाहेर काढा. माझा धर्म काय? मी कोणता मार्ग धरू आणि कसा चालू? अर्जुन जमिनीवर कोसळला. फक्त शरीर नव्हे, आत्माच तुटला होता. भगवान श्रीकृष्णांनी त्याच्याकडे करुण दृष्टीनं पाहिलं. त्यांचा स्वर मृदू पण सत्यानं तेजस्वी.
पार्थ, उठ. हे रण बाहेरच्या शत्रूचं नाही, तुझ्या भीतीशी लढण्याचं युद्ध आहे. तू शरीर नाहीस, तू अमर आत्मा आहेस. कर्म कर, फळाची चिंता सोड. धर्मासाठी उभं राहणं याहून पवित्र काहीच नाही. त्या प्रत्येक शब्दानं अंधार वितळत गेला. अंतर्मनात प्रकाश पेटला. त्या क्षणी वारा थांबला. सूर्य तटस्थ झाला. काळ नतमस्तक झाला. कारण जन्म घेत होता नीतिग्रंथांचा मुकुटमणी श्री भगवद्गीता. त्रिगुण, आत्मा, कर्म, भक्ती, योग अमृतासारखे अर्जुनाच्या अंतरी ओतले जात होते. अर्जुन पुन्हा उभा राहिला. आता तो फक्त योद्धा नव्हता, तो बनला धर्माचा दिव्य सेनानी. व्यासमुनींच्या वरदहस्तानं संजयाला प्राप्त झाले दैवी नेत्र. तो प्रत्येक दृश्य सांगत होता अंधराजा धृतराष्ट्राला. ते दृश्य फक्त युद्धाचंच नव्हतं, ते होतं मानवतेच्या जागरणाचं दृश्य. याच पुण्यतिथीला जो भक्त भगवान श्रीकृष्णाला भक्ती, उपवास व श्रद्धेनं स्मरतो, त्याच्या पूर्वजांसहित मोक्षद्वारं उघडली जातात. ही एकादशी म्हणजे फक्त उपवास नाही, तो आहे आत्मशुद्धीचा सेतू, परमात्म्याशी नातं नव्यानं जोडण्याची रात्र. आजही कुरुक्षेत्रात दीप प्रज्वलित होतात. गीता पठणाचा नाद घुमतो आणि भक्त नम्रतेनं म्हणतात, जीवनाच्या रणांगणात जेव्हा आपण थकतो, श्रीकृष्णच सारथी बनतात. भीती जेव्हा पाय रोखते, श्रीकृष्णाचा उपदेश आपल्याला पुन्हा उंच भरारी देतो. गीता जयंती सांगते, श्रीकृष्णाचा एक दिव्य शब्द मनाचे सर्व दरवाजे उघडू शकतो.
मोक्षदा एकादशी जीवनातील अंधार हटवून ज्ञान, शांती आणि अध्यात्म प्रकाश दाखवणारी पवित्र, दिव्य आणि कल्याणकारी एकादशी. या दिवशी पहाटेच्या मंगलवेळेत स्नान करून पिवळ्या वस्त्रांनी स्वच्छ प्रसन्न रूप धारण करावे. मनात पवित्रता, वाणीमध्ये मधुरपणा आणि प्रत्येक कृतीत शुचिर्भाव राखावा. या दिवशी भगवद्गीतेच्या पोथी वाटप कराव्यात. गीता म्हणजे स्वतः श्रीकृष्णच, धर्म, कर्तव्य आणि भक्तीचा शाश्वत मार्गदर्शक.
गीतेचे दान म्हणजे ज्ञानदान, जे सर्वश्रेष्ठ मानले जाते. भगवान श्रीकृष्ण व श्री लक्ष्मीनारायणांच्या मंदिरात जाऊन कास्य किंवा पितळेच्या ताटवाटीत केशर लावलेले 5 पेढे अनंत प्रेमाने अर्पण करावेत. सोबत पुष्कराज रत्नाचे अर्पण, चणाडाळ, हळद यांचे समर्पण, खडीसाखर नैवेद्य, पिवळी फुले आणि केळी या सर्वांमधून भक्तीचा सुगंध उमटू द्यावा. शुद्ध तुपाचा दीप प्रज्वलित करताना अंधकारावर प्रकाशाचा विजय स्वतःच्या जीवनातही फुलतोय अशी अंतर्मनात भावना जागवावी. या दिवशी एकच प्रार्थना, एकच निष्ठा, एकच भाव. हे नाथ कृष्णा, माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या जीवनात सद्बुद्धी, सद्गती आणि सदाचाराचे दिव्य मार्ग सदैव प्रकाशित होऊ दे. पापांचा नाश होऊ दे आणि परमशांतीचा अनुभव लाभू दे. भक्तिभावानं, निखळ श्रद्धेनं, अंतःकरणातील सच्चेपणानं केलेले हे छोटेसे पूजन मोक्षाच्या महापथावर टाकलेले पवित्र पाऊल आहे. या दिवसाचा प्रत्येक क्षण आपणास भक्तीत अधिक खोल नेणारा, कर्मात नीतिमत्ता देणारा आणि आत्म्याला मोक्षाची जाणीव करून देणारा असतो. मोक्षदा एकादशी भक्तांसाठी अमृतासमान, आशीर्वादांचा अखंड वर्षाव करणारी. जय श्रीकृष्ण, जय श्री भगवद्गीता. मोक्षदा एकादशी मंगलमय होवो.